लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सारिका मेकओव्हर आणि ब्युटी अकॅडमी या ब्युटी सलोनचा उद्घाटन सोहळा आप्तेष्ट मान्यवर यांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात नुकताच संपन्न झाला. सर्वप्रथम सत्यनारायण पूजा या ठिकाणी संपन्न झाली. त्यानंतर ब्युटिशियन सुनीता दौंड यांच्या हस्ते फीत कापून सलोनचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. सारिका मेकओव्हर या सलोनचे वैशिष्ट्य म्हणजे येथे सर्व प्रकारचे मेकअप तसेच स्किन आणि हेअर संबंधित ट्रीटमेंट उपलब्ध आहे. सोबतच सौंदर्यकला क्षेत्रात नव्यानं काम करू इच्छिणाऱ्या तसेच पुढे यात करिअर करू इच्छिणाऱ्या सर्व महिला तरुणींकरता सर्व प्रकारचे प्रोफेशनल मेकअप, पार्लर कोर्स तसेच स्किन आणि हेअर संबंधित ॲडव्हान्स कोर्स उपलब्ध आहेत. H D, three D, waterproof makeup, body spa, body polishing, manicure, pedicure, fruit facial, diamond यांसारखे स्किन ट्रीटमेंट उपलब्ध आहे. तसेच केरेटिन, स्ट्रेटनिंग, हेअर स्पा अशी सर्व प्रकारचे आधुनिक पद्धतीचे ट्रीटमेंट उपलब्ध असल्याचं यावेळी सारिका मेकओव्हरच्या संचालिका सारिका विटोरे यांनी माहिती दिलेली आहे.
मी सारिका गणेश विटोरे. आज माझ्या आर टी ऑफिस इथे सारिका मेक ओव्हर अँड ब्युटी अकॅडमीचं ओपनिंग झालं आहे. यामध्ये आपण इथे स्पेशालिस्ट स्पेशालिस्ट आपलं काय राहणार आहे की मेकअप, म्हणजे मेकअप आपण प्रोव्हाइड करणार आहे जास्त करून. तर मी माझा एक मेकअपमध्ये मास्टर क्लास झाला आहे. तसेच पूर्ण माझं हेअर ब्युटी त्याच्यामध्ये पण माझं ग्रॅज्यु ग्रॅज्युएशन म्हणजे डिग्री पूर्ण झाली आहे. आता मी इथे मेकअपचे क्लासेस वगैरे, परत आपले पार्लरचे जे काही बेसिक ॲडव्हान्स कोर्स आहेत ते स्टार्ट करणार आहे. आणि आपल्या इथे bridal makeup, H D makeup म्हणजे प्रत्येक टाईपचे मेकअप आपण हे करतो. त्यामुळे आपण ब्रायडल मेकअपच्या ऑर्डर घेणार आहे. आणि आणखीन हेअर स्किनच्या पण ट्रीटमेंट वगैरे त्या पण आपल्या पार्लरमध्ये सगळे काही अवेलेबल राहणार आहे. ते आपण आहे ना इथे मेकअप स्टुडिओसारखं केलं आहे आणि एक अकॅडमी म्हणून ठेवणार आहेत आपण. मेकअपच्या क्लासेस वगैरे, बेसिक क्लास मेकअपमध्ये, प्रोफेशनल का क्लास, तसेच काही दहा दिवसाचे असतील ॲडव्हान्स का कोर्स ते सर्व ठेवणार आहे आपण. H D makeup, three D makeup, four D makeup, waterproof makeup, सगळ्या टाईपचे मेकअप इथे आपण शिकवणार आहे. आणि ते पण आपण एकदम म्हणजे सगळ्यांना फीज म्हणजे सगळ्यांना हे होईल नाही का, सुटेबल राहील अशी फीज आपण ठेवणार आहे. इथे आर टी ऑफिसकडे भरपूर म्हणजे असं एरिया आहे, त्यांना क्लासेसला जायला लांब जावं लागतं म्हणजे दुसऱ्या ठिकाणी. तर आपण इथे या जागेमध्ये या म्हणजे त्यामुळे आपण इथे क्लासेस ठेवले की ते सगळ्यांना म्हणजे सोपं पडेल इकडच्या पण लोकांना. आणि न्यू इयरची आपण बऱ्याच काही ऑफर्स ठेवणार आहे, क्लासेसमध्ये डिस्काउंट देणार आहे. जर कोणाला करायचे असतील तर मग आपण म्हणजे भरपूर काही डिस्काउंट वगैरे मेकअपच्या पण क्लासेसवर आणि आपले जे काही बेसिक आणि ॲडव्हान्स हेअर आणि स्किनचे क्लासेस आहे ते पण आपण म्हणजे डिस्काउंटमध्ये चालू करणार आहे. जर कोणाला काही इन्क्वायरी असेल मेकअपच्या क्लासेसबद्दल, मेकअपच्या ऑर्डरबद्दल किंवा जे पण काही आपले बेसिक पार्लरचे हेअर स्किनचे क्लास असतील त्याच्याबद्दल जर कोणाला काही इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही माझा कॉन्टॅक्ट नंबर हे करू शकता. त्यावर तुम्ही मला कॉल किंवा मेसेज वगैरे करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight zero one zero six one nine eight two one.
Eight zero one zero six one nine eight two one. I D पण पेज आहे मेकअपचं, सारिका मेकअप आर्टिस्ट, तिथे जाऊन पण ते पण आपण फॉलो करू शकता. तिथे पण आपण माझे काही जे काही मेकअप असतील ते तुम्ही चेक करू शकता आणि तुमच्या ऑर्डर्स असतील, जे पण काही असतील, तुम्ही मला ते तिथे डी एम करू शकता.
तसेच यावेळी मेकअप आर्टिस्ट आणि उद्घाटन सोहळ्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या सुनीता दौंड यांनी सारिका विटोरे यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या असून त्याचबरोबर ग्राहकांनी देखील सारिका विटोरे यांच्या प्रती समाधानाची भावना व्यक्त केली आहे.
अ, नक्कीच अ, सारिका मॅमकडे मी याच्या आधी बरेच मेकअप केलेले आहे. मला त्यांचे मेकअप खूप आवडले. अ, तुम्ही नक्कीच अ, सारिका मेकओव्हर स्टुडिओ यांच्या यांच्या स्टुडिओला एकदा भेट द्या. अ, तुम्हाला त्यांची सर्व्हिस ही खूप आवडेल. तुम्ही पुन्हा पुन्हा याल. Thank माझ्यावर त्यांनी, मी ॲज अ मॉडेल म्हणून त्यांनी माझ्यावर बरेच मेकअप केलेले. त्यात ब्रायडल मेकअप केला आहे त्यांनी, महाराष्ट्रीयन लुक केला आहे, रजवाडी लुक केला आहे, बरेच मेकअप केलेले त्यांनी आणि मला त्यांचे मेकअप हे खूप आवडले होते तेव्हा. हो, नक्कीच मी सारिका मेकओव्हर स्टुडिओला नक्कीच सजेस्ट करेल आणि ज्यांना कोणाला मेकअप करायची किंवा फोटोशूट करायची इच्छा असेल त्याने एकदाही अवश्य इथे भेट.
मी तर असं सांगेल की सारिका मेकओवर ही अतिशय हुशार आणि खूप शांत आणि एकदम छान मुलगी आहे. ॲक्च्युली तिचा क्लास आत्ताच माझ्याकडे रिसेंट झाला आहे आणि क्लास करून अगदी कमी दिवसात तिने एक ती इतकी चांगली अचिव्हमेंट केली. म मेहनती आहे, धाडशी आहे आणि इतकं छान काम पण करते, वर्क पण ते ऑर्डर्स पण खूप करते. म्हणजे मला असं वाटतं की सारिका एक मेहनती आणि खूप छान प्रामाणिक मुलगी आहे आणि तिची प्रामाणिकता खूप छान आहे. तिच्या प्रामाणिकतेला यश पण आलं आहे. आज तिने इथे आर टी ओ ह्या भागामध्ये एक छानसं सलून ओपन केलं आहे आणि आता तिची इच्छा होती का मॅम तुमच्या हस्तेच ओपनिंग करायचं आणि आज मी इथे आली आहे आणि ओपनिंग करते, तर मला खूप असा आनंद होतो आहे की आपली एक स्टुडंट चांगली घडते ना, ते खूप आनंद होतो आहे आणि त्या त्यांच्या स्वतःच्या मेहनतीवर आणि हिमतीवर इतकं सुंदर करून दाखवताय ना. Thank you.
सध्या लग्न हंगाम सुरू असल्यानं ब्रायडल करता लागणारी साधी ज्वेलरी, ब्रायडल ज्वेलरी तसेच ब्रायडल मेकअप हे सहा हजार नव्याण्णव पासून सुरू असून सायडर मेकअप पाचशे नव्याण्णव पासून सुरू आहेत. विशेष म्हणजे प्रशिक्षणार्थींना नववर्षाच्या निमित्तानं बेसिक तसेच ॲडव्हान्स मेकअप कोर्सवर दहा टक्के सूट देखील देण्यात येणार आहे. सारिका विटोरे या सौंदर्यकलेच्या क्षेत्रात गेल्या तीन वर्षापासून कार्यरत आहे. सारिका ब्युटी सलॉन हे आर टी ओ ऑफिस अंतरापासून अवघ्या शंभर मीटर अंतरावर असलेल्या मोर्या मंगल कार्यालय नजीक साल्हेरगड बंगला या ठिकाणी स्थित आहे. तर अधिक संपर्क करिता ऐंशी दहा एकसष्ट अठ्ठ्याण्णव एकवीस या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन यावेळी सारिका विटोरे यांनी केले आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.